बग्गीतून मिरवणूक आणि जेसीबीतून फुलांची मुक्त उधळण करत चपळगावच्या ग्रामस्थांनी जिल्हा परिषदेच्या CEO मनीषा आव्हाळे यांचा जागतिक महिला दिनानिमित्त नागरी सन्मान केला.
बग्गीतून मिरवणूक काढत आणि जेसीबीतून फुलांची मुक्त उधळण करत चपळगाव ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांच्या वतीनं जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांचा जागतिक महिला दिनानिमित्त नागरी सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच वर्षा भंडारकवठे या होत्या, तर व्यासपीठावर सेवानिवृत्त अंगणवाडी पर्यवेक्षिका सुनंदा राजेगावकर, प्राध्यापिका डॉक्टर शीला स्वामी, रिणाती संस्थेच्या सचिव रोहिणी पाटील, ग्रामपंचायत सदस्या रेश्मा तांबोळी, वंदना कांबळे, वर्षा सोनार, चित्रकला कांबळे, गंगाबाई वाले, डॉक्टर लता रणखांबे, शोभा गजधाने, कोंडाबाई कांबळे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी महिला सक्षमीकरण मेळाव्यात सुनंदा राजेगावकर, रोहिणी पाटील आणि शीला स्वामी यांनी महिलांना सबला बनण्याचं आवाहन केलं. या कार्यक्रमाला युसुफ पठाण, तालुका वैद्यकीय अधिकारी अश्विन करजखेडे, आरोग्य विस्तार अधिकारी महेश भोरे, ग्रामसेवक सोमलिंग कणगी, परमेश्वर बिराजदार, श्रीधर नडीमेटला, डॉक्टर मनीष उमराणीकर, पोलीस पाटील विवेकानंद हिरेमठ यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शंभुलिंग अकतनाळ यांनी, तर आभार डॉक्टर विजयालक्ष्मी भंडारकवठे यांनी मानले. सत्काराला उत्तर देताना CEO Manisha Avhale यांनी एखाद्या खेडेगावात नागरी सन्मान होणं मोलाचं आहे असं सांगितलं.
मनीषा आव्हाळे, मुख्य कार्यकारी अधिकारी, सोलापूर. आज चपळगाववासियांनी मला अवाक करून सोडलेलं आहे. माझ्याकडे शब्द नाही आहे. आणि ज्या पद्धतीचा एकदम मी आधी बोलले होते की निरागस आणि खूप असा आत्मीयतेचा त्यांनी माझं स्वागत आणि सत्कार इथे केलेला आहे. महिला दिनाविषयी मला वाटते पूर्ण गावाची जी एकता मला दिसून आली आणि त्याच्यामध्ये सगळ्यात मोठं श्रेय जातं ते गावच्या सरपंचांना, वर्षाताईंना. त्यांनी खूप सरपंच कार्यशाळेत त्यांनी जी भावना व्यक्त करून दाखवली ती आज सत्यतेत त्यांनी उतरवलेली आहे आणि ह्याचा फायदा नक्कीच गावाला होईल. आणि मला त्यांना खूप खूप शुभेच्छा द्यायच्या आहेत. त्यांच्या गावाचा खूप मोठा विकास व्हावा आणि ते गाव खूप पुढे जावं, त्याच्यामधून वेगवेगळे अधिकारी, वेगवेगळे मला वाटते पूर्ण उद्योजक घडावेत आणि पुढे जावं अशीच मी आशा बाळगते.